श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक माहिती आणली की मी मागे एक व्हिडिओ टाकला होता एक तीन चार दिवसापूर्वी की माझ्या गळ्यात जे हे आहे ना रुद्राक्ष वगैरे हे, तर हे कोणाला हवं असेल तर सांग. कारण की काय होतं, मला तीन चार कमेंट याच्यावर आल्या होत्या की ताई तुमच्या गळ्यात काय आहे त्याची माहिती सांगा. तर माझ्या गळ्यात काय आहे मी त्याची माहिती टाकलेली होती, तर बऱ्याच जणांना ते आवडले, परंतु काही मला एक दोन दोन चार कमेंट अशा पण आल्या की ताई त्याचं महत्व सांगा, की त्याचा नियम सांगा, नियम सांगा. आता सॉरी महत्व नाही, नियम सांगा. महत्व तर आपण सांगितलेलं आहे, ते व्हिडिओमध्ये आपण महत्व सांगितलेलं आहे, पण नियम सांगा. आता नियम आजच्या व्हिडिओमध्ये ते आणलेले आहे. तर बघा, सर्वप्रथम आपण हे सर्व वापरू शकतो. छोटे मुलं असेल, मोठे असेल, आपण असेल, म्हातारे असेल, कोणी असेल, सर्व वापरू शकतात. त्याच्यामुळे काही प्रश्न नाही असं की हे वापरू शकत नाही का ते वापरू शकत नाही का, सगळे वापरू शकतात आणि मुली सुद्धा वापरू शकतात, असं काही नाही. फक्त आता बघा कसं असतं, मुलींना पिरियड्स येतात, म्हणजे मुली असेल लेडीज असेल पिरियड्स येतात. आता म्हणजे कमी वयाचे असतात, आमचे नाही येत पण ज्यांचे येतात, आता ज्या पिरियड्स येतात तर त्यांनी काय करायचं, आता आपल्याला माहित असतं तारीख, समजा उदाहरणार्थ आपली वीस तारीख आहे, महिन्याची वीस तारीख आहे, तर आपण काय करायचं, एकोणावीस तारखेला संध्याकाळी काढून ठेवायचं, बरोबर. म्हणजे चार दिवस त्या बाजू अगोदरच काढून ठेवायचं, एकोणावीस तारखेलाच बाजूला काढून ठेवायचं किंवा देवघरात ठेवून द्यायचं, देवघरात ठेवायचं किंवा पवित्र जागेवरच ठेवायचं. म्हणजे नंतर जर आपण काढलं नाही, देवघरात ठेवलं तर असं कुठे पण रॅकमध्ये इकडे तिकडे कुठे पण नाही ठेवायचं, तर ते पवित्र जागेवरच ठेवायचं ते काढून. तर आपल्याला सर्वप्रथम पिरियड्स यायच्या अगोदर आपल्याला माहित असते तारीख, आपण काढून ठेवायचं आणि मग नंतर पाचव्या दिवशी केस धुवून मग घालायचं. हा एक सगळ्यांचा प्रश्न होता, हा समजला. त्यानंतर दुसऱ्या की रोज रात्री झोपताना काढून ठेवायचं, झोपताना कधीही गळ्यात राहू द्यायचं नाही. सगळ्यात पहिले महत्वाचं म्हणजे ते टोचतं पण, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या ते गळ्यात असल्यावर आपल्याला संबंध वगैरे चालत नाही. म्हणजे असे ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठी हा नियम आहे की गळ्यात असल्यावर संबंध वगैरे चालत नाही, त्यामुळे ते रात्री झोपताना काढून ठेवायचं. आणि मुली वगैरे असतात, मुली मुलं ज्यांचे लग्न झालेले नाही पण ते टोचतं म्हणून काढून ठेवायचं असतं. जर तुम्हाला टोचत नसेल तर राहू द्या, काय प्रॉब्लेम नाही, पण ते टोचतं म्हणून काढून ठेवावं लागतं. झालं. तिसरी गोष्ट की तिसरी आणखी एक, स्मशानभूमीत जायचं असलं ना शक्यतो काढून ठेवायचं. जर कोणाची अंत्यविधी असेल, दहावा असेल, तर त्यावेळेला आपल्याला स्मशानभूमीत जावं लागतं, तर त्यावेळेला आपण घरीच काढून ठेवायचं. त्याचं कारण असं असतं की हे रुद्र आहे ना, रुद्राक्ष आहे ना, आपण जर स्मशानभूमीत घालून गेलो तर त्याचं पावर कमी होत असती, त्याचे पूर्ण तो क्षीण होतो तो, म्हणून मग आपल्याला त्याच्यावर पुन्हा पहिल्यापासून सेवा करावी लागते. त्यापेक्षा तो आपल्याला घरी काढून ठेवायचं जेव्हा जायचं असलं तेव्हा.
आणि आणखी एक आपला हे राहील की ताई चुकून गळ्यातच राहिला मग पिरियड्स आले तर काय करायचं? ठीक आहे, जाऊ द्या. तुमचं जर चुकून राहून गेला आणि मग अचानक तुमचे पिरियड्स आला तर तुम्ही तो काढून ठेवा. तुमच्या घरात कोणाला तरी सांगा आणि ते त्या पण असे व्यवस्थित ठेवतील. आणि नंतर तो जेव्हा आपल्याला आपण पाचव्या दिवशी जेव्हा केसावून आंघोळ करू तर त्याला पण व्यवस्थित दूध पाण्याने धुवून घ्या किंवा गोमूत्र पाण्याने धुवून घ्या त्याला पण, आणि मग गळ्यात धारण करा. काय प्रॉब्लेम नाही. असं नाही का आपल्याला आता ते खूप मोठा दोष लागणार आहे, असं काही नाही. आता हे जे पिरियड्स आले त्याच्यात असं राहिलं तर हे काही आपल्याला खूप मोठं पाप लागतं असं काही नाही. हे नैसर्गिक आहे आणि ते आपल्याला देवाने दिलेले आहे, त्यामुळे तिथं काय एवढं घाबरायचं काम नाही. हा, दुसरी गोष्ट आता आणखी झालं ते सगळ्यात महत्वाचं, ते लाल दोऱ्यात घाला तुम्ही, पण काळ्या दोऱ्यात कधी घालू नका. आता मी एक दोन ठिकाणी बघितलं होतं, म्हणजे मीच पुण्याला एका ठिकाणी गेले होते तर एका बाळाच्या गळ्यात होते, त्यांनी काळ्या मा दोऱ्यामध्ये रुद्राक्ष धा बाळाच्या गळ्यात घातला होता. मला खूप वाटत होतं सांगावं, पण ओळखीचे नव्हते आणि परत म्हटले मी बोलली तर त्यांना काही वाईट वाटेल, ते मला काही उलट उत्तर देता की काय, कारण की माहित नव्हतं. तर काळ्या दोऱ्यामध्ये ते रुद्राक्ष घातलेलं होतं. तर असं कधीही आपण काळ्या दोऱ्यात कुठल्याही रुद्राक्ष असेल किंवा कुठल्याही देवाची जे काही देवाचं म्हणून आपण घालतो ना, कधी काळ्या याच्यात घालायचं नाही, कारण की काळ्या याच्यामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जास्त असते. आणि आपण जे काही हे धारण करतोय, हे गळ्यात घालणं, जे काही आपण देवाचं घालतोय गळ्यात असेल कमरेत असेल, तर हे आपल्याला पॉझिटिव्ह ऊर्जा मिळावी याच्यासाठी आपण करत असतो, की काहीतरी सकारात्मकता मिळावी याच्यासाठी करत असतो. आणि काळ्या कलरमध्ये नकारात्मकता जास्त असते. मग काय होतं, ती नकारात्मकता आणि तुमची सकारात्मकता सगळे शून्य होऊन जाते, वजाबाकी होऊन जाते ना त्याची, मग शून्य होऊन जाते. म्हणून कधीही कुठलंही देवाचं असेल तर काळ्या याच्यात कधीच घालायचं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर त्यानंतर हे आहे पंचमुखी रुद्राक्ष. आता हा सगळं त्याच्या अगोदर आता हा तुम्ही रुद्राक्ष घेतला की याला सगळ्या घेतल्यानंतर पहिले हा गाईच्या तुपामध्ये रात्रभर भिजत ठेवायचा. नंतर दुसऱ्या दिवशी गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण की त्याच्यामध्ये हे जे असं हे असतं ना त्याच्यामध्ये तूप अडकून राहतं, तर ते गाईच्या ते स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग नंतर त्याच्यावर अभिषेक करायचा. जो आपण महादेवाच्या पिंडीवर रुद्र अभिषेक करतो तसा अभिषेक करायचा पूर्ण. आणि एक दिवस आपण अभिषेक केल्यानंतर एक दिवस आपण महादेवाच्या पिंडीवर तसाच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी तो गळ्यात घालायचा. एवढा हेच फक्त नियम आहे. त्यानंतर आणखी एक नियम आहे की खूप जणांचा हा प्रश्न आहे, म्हणजे तोच जास्त सतावतोय सर्वांना, कारण की जीभ आहे ना, जीभ कंट्रोल ठेवत राहत नाही. सगळ्यांचं नॉनव्हेज खाल्लं तर चालेल का ताई रुद्राक्ष घालून? तर सगळ्यात प्रथम कधीही नॉनव्हेज, मी तर सांगते नॉनव्हेज खाऊ नका, कारण की बघा जिवंत प्राण्याला मारायचं आणि मग ते खायचं, तर हे आपल्या म्हणजे चांगलं नाहीये. आता एखादा समजा आपल्याला सुद्धा हा जन्म आपल्याला पण मिळणार आहे. समजा उदाहरणार्थ तुम्ही चिकन खाताय, कोंबडी खाताय आणि कालांतराने कधी तुम्हाला पण कोंबडीचा जन्म मिळेल आणि तुम्हाला सुद्धा कापून ते लोक खातील, म्हणजे कोंबडीच्या याच्यामध्ये. त्याच्यामुळे शक्यतो ते खायचं नाही. परंतु जर रुद्राक्ष तुम्ही धारण करताय, तुम्हाला खाण्याची आवडच आहे, तुम्हाला ते खायचंच आहे, तर तुम्ही मग जर असं असेल तर शक्यतो घालाच तुम्ही, पण जेव्हा खाण्याचं असेल तेव्हा तुम्ही तरी काढून ठेवा, तेवढं तरी करा, काढून ठेवा ते खाण्याच्या वेळेला तरी. परंतु शक्यतो खाणं टाळा, कारण की तुम्ही जेवढं व्हेजिटेरियन खाणार, तुम्ही जेवढं चांगलं खाणार तेवढे तुमचे विचार पण चांगले होणार. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्या. आता मी ही व्हिडिओ टाकली, परंतु बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला, ताई नॉनव्हेज खाल्लं चालेल का? व्हॉट्सअपला तर बघायला तुम्ही मला एक वीस पंचवीस मेसेज आहे, नॉनव्हेज खाल्लं चालेल का, नॉनव्हेज खाल्लं चालेल का? तर नॉनव्हेज खाल्लेलं चालत नाही रुद्राक्ष घातल्यानंतर. तो कुठलाही रुद्राक्ष असो, पंचमुखी असो, गणेश रुद्राक्ष असो की कुठलाही असो, नॉनव्हेज खायला चालत नाही. परंतु म्हणजे जे खात नाही त्यांनी तर आवर्जून घाला, पण जे खाता त्यांनी पण तो धारण करा, परंतु तो काढून ठेवा, तुम्ही तेवढ्या वेळा तरी काढून ठेवा. पण शक्यतो टाळा, नॉनव्हेज खाणं टाळा. तर नॉनव्हेज खाणं चांगलं नाही आहे हे मात्र मी तुम्हाला <laughs> आवर्जून सांगते. परंतु शेवटी ज्याची त्याची इच्छा आहे, म्हणजे असं नाही. म्हणून मी आता हे जे व्हॉट्सअपला मला मेसेज येत आहे ते नॉनव्हेज खा खाल्लं तर चालेल का, तर मी हो म्हणणार नाही. कारण की कसं आहे, मी चुकीची माहिती देणार नाही. मी हो म्हटली तर ज्यांनी मला मेसेज केलाय त्यांना तर आनंद होईल, अरे ताईने सांगितलं, मग ते मग काय सर्रास खातील, म्हणजे त्याचे दोष कोणाला मला लागणार. म्हणून मी तसं सांगणार नाही, चुकीचं सांगणार नाही. आणि तुम्हाला म्हणजे तुम्हाला खुश व्हा खुश व्हाल किंवा तुम्ही खुश व्हाल, तुम्ही आनंदी व्हाल म्हणून मी तुम्हाला खोटं सांगून असं काही करणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही नाराज व्हाल म्हणून पण तुम्हाला असं काही समजवता किंवा असं करणार नाही. जे आहे ते सांगणार. त्याच्यामध्ये मग आपल्याला जे शक्य झालं ते आपण करायचं आहे, जे शक्य नाही झालं ते नाही केलं तरी चालेल. कारण की कसं असतं, जेव्हा आपण म्हणतो ना की एक वेळ आपल्याकडनं पुण्य नाही झालं तरी चालेल, पण पाप नको व्हायला. तसं म्हणजे जसं की आपल्याला सकारात्मक ऊर्जा नाही मिळाली चालेल, पण नकारात्मक ऊर्जा नको मिळायला, असं एक आपला हेतू असतो, म्हणून हे असतं. आणि दुसरी गोष्ट, असे विचारू पण नका, कारण की रुद्राक्ष हे सर्वांना माहिती आहे, परंतु तरी मला इतके जण मेसेज करताय व्हॉट्सअपला की मी म्हणते, मी प्रत्येक व्हिडिओ सांगते की युट्यूबला कमेंट करा, युट्यूब मला ते व्हॉट्सअपलाच कम मेसेज करता. तर हे सगळ्यांना माहिती आहे की रुद्राक्ष घातल्यावर नॉनव्हेज खायला चालत नाही, तरी पण लोकांना असं पडलंय की ताई म्हटले ना खा, की आपण बिनधास्त खायला मोकळे झालो. तर मी असं चुकीचं किंवा मी असं पापाचं वाटेकरी होणार नाही, तुम्हाला खा म्हणणार नाही. त्यामुळे तुम्ही ही माझी माझ्याकडनं अपेक्षाच सोडून द्या. परंतु शक्यतो टाळाच तुम्ही, जेवढं टाळता येईल तेवढं टाळा. तुम्ही ज्या शाकाहारी खा, शाकाहारी खाऊन तुमचे विचार पण चांगले होतील आणि तुमची जी काही सेवा आहे ती सेवेत सुद्धा पॉवर वाढतो बघा. कारण की आपल्यामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. जेव्हा आपण मांसाहार खातो त्यावेळेस आपल्यामध्ये निगेटिव्ह, कारण की त्या प्राण्याचा तळतळाट आपल्याला लागत असतो, म्हणून ह्या गोष्टी लक्षात घ्या. तर जर आता हे नॉनव्हेज विषयी मी बोलले तर त्याबद्दल कोणाला राग आला असेल तर त्याबद्दल मी मनापासून माफी मागते. पण माझ्या मनातलं मी सांगितलं आहे, कारण की मला खूप त्याच्याविषयी व्हॉट्सअपला मेसेज आलेला आहे आणि मी काय सांगू प्रत्येकाला, प्रत्येकाला मी एक दोन जणांना नाही एवढंच सांगितलं, पण प्रत्येकाला मी एवढं सांगू शकत नाही. परंतु ते प्रत्येकाने आपलं आपलं समजून घ्यायचं आहे की आपल्याला खायचं नाही नसतं आणि आपल्याला जी इच्छा असेल तर आपण आपल्या आपल्या मनावर म्हणजे आपण आपल्या आपल्या इच्छावर असतो की असं नाही की ताई तुम्ही म्हणाल खा म्हणजे आम्ही खाऊ, पण खा म्हटले म्हणजे मी पापाची भागीदारी झाली की नाही. आणि नको खाऊ म्हटलं तर तुम्हाला माझा राग येईल की ताई मला आम्हाला नाही म्हणता खायला असं तसं, बाकीचे तर सांगता खा म्हणून आणि ह्या ताई नाही म्हणता, असं होतं. त्यामुळे हा प्रश्न मला विचारू पण नका, ताई आम्ही नॉनव्हेज खाऊ का, ताई ताई आम्ही मांसाहार खाऊ का. एका ताई आता विषय निघाला म्हणून एका ताईने सांग हे केलं, एक मला व्हॉट्सअपला मेसेज केला, ताई मला गुरुचरित्र वाचायचे, मी बरेच दिवस झाले म्हणे वाचायला सुरुवात केलं आणि मध्येच माझं खंड पडलं, पण मला आता पुन्हा चालू करायचंय, मी आता किती दिवस झाले नॉनव्हेज खाल्लं नाही, आता खाऊ का, आता खाऊ का, आता खाऊ का, वर्ष झाला म्हणे नॉनव्हेज खाल्लं नाही, असं काहीतरी होतं त्यांचं, खाऊ का खाऊ का. पण सांगा बरं मी कसं काय हो म्हणणार ना, मी होच म्हणू शकणार नाही, कारण की मी खा कसं म्हणू नॉनव्हेज खा म्हणे, म्हणजे मी नॉनव्हेज खा म्हणणं म्हणजे मी तुमच्या पा पापाची भागीदारी होईल की नाही, आणि नको म्हटलं म्हणजे तुम्हाला राग येईल. तर त्यापेक्षा असा प्रश्न विचारूच नका मला कोणी की हे असे, तर मग मला अशी द्विधा निर्माण होती, कारण की तुम्हाला खुश करायचं म्हणजे मी पाप माझ्या माथे मारून घ्यायचं का. तर त्याच्यामुळे ह्या अशी गोष्ट आहे ना मला सांगायला खूप संकोच वाटतो आणि मी सांगू नाही शकत, अशा मेसेजला रिप्लाय नाही देऊ शकत. त्यामुळे तुम्ही मला समजून घ्या. आणि असं आपल्याला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये ह्या रुद्राक्ष आहे याचा आहे याचे म नियम आणि कळालं असेल, याचे काही नियम नाहीये, हे जे आहे क्रिस्टल मणी याचा काही नियम नाहीये, ह्याच्यात आपण तुम्ही सर्रास हे करू शकता, कारण की ह्या क्रिस्टलचा आहे आणि ह्या पांढऱ्याच्या मणीचा पण काही नियम नाही, मग नियम फक्त आहे ते रुद्राक्षाचे नियम आहे. तर असो आज आपण इथेच थांबू, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.